राज्यातील शेतकऱ्यांना आता तंत्रज्ञानाच्या मदतीने आर्थिक मदत दिली जाणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर राज्यातील दुष्काळ वगळता अन्य नैसर्गिक आपत्तीमध्ये यापुढे प्रत्यक्ष शेतावर जाऊन पंचनाम्याऐवजी सॅटेलाईट प्रतिमा आणि एन डी व्ही आयच्या सामान्यीकृत फरक वनस्पती निर्देशांक निकषांच्या आधारे शेतकऱ्यांना मदतही दिली जाणार आहे. याचा वापर पीक विम्यासाठीही केला जाणार असून नैसर्गिक आपत्तीमुळे नेमक्या किती पिकांचे नुकसान झाले आहे, पाण्यातील वनस्पतीचे किती नुकसान झाले आहे याचा अचूक पंचनामा तंत्रज्ञानाच्या मदतीने करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर या निकषाची अंमलबजावणी विभागातील एका जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर करण्याची शिफारस अभ्यासगटाने केली होती. मात्र एकाच टप्प्यात संपूर्ण राज्यात हा निकष वापरून मदत देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी राज्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हा निकष लागू करण्यात येणार होता. मात्र काही मंत्र्यांच्या विरोधामुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. अखेर तीन महिने उशिराने हा निर्णय घेण्यात आला असून यापुढील काळात तंत्रज्ञानावर आधारित मदत शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.